नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आणखी एका जिल्ह्याचं आपण विश्लेषण पाहणार आहे, ज्यामुळे येणाऱ्या लेखी परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण जी केचे प्रश्न आहेत, ज्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे संपूर्ण जे पेपर आहे ठाणे ग्रामीणचा पेपर आहे, त्यामध्ये सेट क्रमांक बी आहे. तुमचा पेपर जे झाला होता अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस तारखेला झाला होता. यामध्ये जे काही जी केचे प्रश्न विचारलेत ते मुंबईसाठी येणाऱ्या लेखी परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण आहेत. चला तर मग सुरुवात करूया. यामध्ये पहिला तुम्हाला जी केचा प्रश्न काय विचारला होता, सार्कचे मुख्यालय कोठे विचारलं होतं. तर मित्रांनो, सार्कचे मुख्यालय कोठे आहे? काठमांडू, नेपाळ. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर होतं. सार्कमध्ये किती एकूण देशाचा समावेश होतो ते देखील ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर एकूण आठ देशाचा समावेश होतो सार्क यामध्ये. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणती किरणे प्रभाररहित असतात. तर खालीलपैकी प्रभाररहित विचारलं होतं. तर अल्फावर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अल्फावर प्लस प्रभार असतो आणि बीटावर मायनस असतो. तुम्हाला प्रभाररहित विचारलं आहे, तर ऑप्शन क्रमांक सी गॅमा हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता. जी पहिली जी पंचवार्षिक योजना झाली त्याचा कालावधी होता एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. ऑप्शन क्रमांक डी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, एकदम सोपा प्रश्न विचारलेला आहे, खूप वेळा रिपीट देखील झालेला आहे. The problem of rupee या पुस्तकाचे लेखक कोण आहेत विचारलं होतं. तर the problem of rupee यांचे लेखक कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व पुस्तकांचे तुम्हाला नावं माहिती असणे गरजेचे आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नाथुला ही खिंड कोणत्या राज्यात आहे विचारलंय. तर नाथुला ही खिंड कुठे आहे? सिक्कीम राज्यात आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारतीय प्रमाणवेळ रेषा I S T कोणत्या राज्यातून जाते विचारलंय. तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा होता मित्रांनो. त्याचा योग्य पर्याय आहे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, नंतर आंध्र प्रदेश. अशा ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद मूलभूत हक्क नाही विचारले. तर यामध्ये करेक्ट उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे अनुच्छेद चाळीस हे मूलभूत हक्कामध्ये येत नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आठ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करते. तर उच्च न्यायालयाची न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर तुम्हाला काय लक्षात ठेवायचे मित्रांनो, न्यायाधीशांची नेमणूक, त्यांना शपथ कोण देते, राष्ट्रपतींना कोण शपथ देते, हे तुम्हाला सर्व वाचायचे आहे. ह्यावर तुम्हाला प्रश्न एक तरी विचारला जात आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, वातावरण बदलाबाबत वसुंधरा परिषद एकोणीसशे ब्याण्णव साली कोणत्या ठिकाणी घेण्यात आली. तर वसुंधरा परिषद तुम्हाला एकोणीसशे ब्याण्णव साली होती, तर त्याचे योग्य असणार आहे रिओ दी जेनेरिओ. ऑप्शन क्रमांक बी इथे घेण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे आम्लवृष्टीमध्ये कोणते दोन प्रमुख आम्ले असतात, या तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर आम्लवृष्टीमध्ये सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रिक ॲसिड हे दोन महत्त्वाचे आम्ल असतात. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अकरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, शुष्क बर्फ म्हणजे काय तुम्हाला विचारलं होतं. तर शुष्क बर्फ म्हणजेच काय असतं मित्रांनो, स्थायी रूप कार्बन डायऑक्साईड. ऑप्शन क्रमांक बी तुमचं बरोबर उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष विचारलं होतं. यापूर्वी तुम्हाला सोळाव्या वित्त आयोगाचे आणि पहिल्या वित्त आयोगाचे देखील प्रश्न विचारला होता. तर पंधराव्या विचारलं होतं. तर पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक ए एन के सिंग आहे. जर तुम्हाला पहिल्या वित्त आयोगाचे विचारलं तर त्याचं उत्तर काय असणार आहे, के सी नियोगी. आणि तुम्हाला जर सोळाव्या वित्त आयोगाचे विचारलं तर लक्षात ठेवायचे अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, रेडिओ कार्बन डेटिंग किंवा कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरले जाते? तर मित्रांनो वस्तूचे वयोमान निश्चित करण्यासाठी वापरले जाते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, संगणक भाषेतील एस टी एम एल खालील पिकाची कशाचे लॉंग रूप म्हणजे संक्षिप्त रूप विचारलं होतं. तर एस टी एम एलचा तुम्हाला लॉंग फॉर्म विचारला होता, तर याचं उत्तर आहे हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. तर तुम्हाला लॉंग फॉर्मवर एक दोन क्वेश्चन विचारले जात आहेत, त्यामुळे ह्याचा देखील या देखील टॉपिकचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे आपण महत्त्वाचे लॉंग फॉर्मचा देखील व्हिडिओ घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये सर्व लॉंग फॉर्म आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था नीरी, तर नीरीचे मुख्यालय कोठे विचारलं होतं. तर मित्रांनो आपण पाहिलं काठमांडूचे मध्ये सार्कचे मुख्यालय आहे. त्यानंतर आता तुम्हाला काय विचारलं, नीरीचे मुख्यालय कोठे आहे, तर याचं योग्य उत्तर काय, नागपूर. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक सोळा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, व्ही ओ आय पीचे कशाचे संक्षिप्त रूप आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो V O I P, voice over internet protocol. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आहे सतरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते विचारलं होतं. याचं योग्य उत्तर काय आहे, दोडो बेटा. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पुरुष एकेरी विम्बल्डन दोन हजार चोवीस लॉन टेनिस स्पर्धेतील विजेता कोण विचारलं होतं. त्याचे योग्य उत्तर काय आहे, कार्लोस अल्काराज. हे लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक ए. तर कोणत्या देशाचा आहे, स्पेन. हे देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, रिझर्व्ह बँकेने सुरू केलेली सी पी डी सी म्हणजे काय, सी पी डी सीचा लॉंग फॉर्म काय विचारलं होतं. तर central bank digital currency. Option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, सन दोन हजार चोवीसमध्ये खालीलपैकी कोणाला भारतरत्न पुरस्कार मिळाला? तर सन दोन हजार चोवीसमध्ये, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं मित्रांनो एम एस स्वामीनाथन. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. एकूण पाच जणांना मिळाला आहे, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो एकूण पाच जणांना कोणाकोणाला मिळाला आपण खूप वेळा सांगितलेलं आहे. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस आणि त्याच्यामध्ये पाच जणांची नावे लिहायची आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकवीस, राज्य शासनाच्या महाराष्ट्र वनभूषण पुरस्काराने नजीकच्या काळात कोणाला सन्मानित करण्यात आले?
तर ऑप्शन क्रमांक ए चैत्रम पवार, ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बावीस, सौर ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ भारतात कुठे आहे? तर सौर ऊर्जेवर चालणारे जे पहिले विमानतळ भारतात कुठे आहे? कोचीन येथे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, I M E I या मोबाईल ई सी संबंधित संज्ञेचा फुल फॉर्म काय आहे? तर I am ईचा तुम्हाला फुल फुल फॉर्म विचारला होता. तर ह्याचं काय मित्रांनो, international mobile equipment identity. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, माहिती तंत्रज्ञानात संदर्भात पी टू पी संबोधनाचा अर्थ काय होतो? तर पी टू पीचा अर्थ काय होतो? Peer to peer. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, सायमन कमिशन भारतात आले तेव्हा भारताचे व्हाईसराय कोण होते विचारले. तर सायमन कमिशन कधी आले? एकोणीसशे अठ्ठावीसला आले आणि त्यावेळेस त्यांचे व्हाईसराय कोण होते? लॉर्ड आयर्विन. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. अशा प्रकारे व्यवस्थित एकदम सोप्या भाषेमध्ये आपण संपूर्ण जी केचे प्रश्न पाहिले आहेत. जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे देखील व्हिडिओ हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारे सोप्या पद्धतीने आपण सर्व पेपरचं विश्लेषण आत्तापर्यंत सर्व पेपरचं विश्लेषण केलेलं आहे, ते संपूर्ण व्हिडिओ पहा, ज्यामुळे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला मदत होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.